Electronic voting machine. आमच्या लहानपणी ती एक वेताळाची गोष्ट होती आणि पुन्हा वेताळानं आपला हट्ट सोडला नाही आणि तो विक्रमादित्याच्या पाठीवर जाऊन बसला. अशा प्रकारच्या त्या गोष्टीचा शेवट किंवा सुरुवात असायची. हे सगळं आठवायचं म्हणजे हा जो वेताळ आहे ना, तो म्हणजे आत्ताचा EVMवरचा वाद आहे. दर निवडणुकीच्या वेळेला हा समोर येत असतो. जसा प्रत्येक परीक्षेच्या नंतर निकाल लागल्यावर गणिताचे मार्क पाहिल्यानंतर मी घरी नेहमी सांगायचो, पेपर आउट ऑफ सिलेबस होता, बाईंनी पेपर चुकीचे तपासले, रिव्हॅल्युएशनला टाकलं तर मला यापेक्षा नक्की जास्त मार्क मिळतील. आणि मग आई वडील शांतपणे म्हणायचे, हे काहीही करू नकोस, पुढच्या वेळी जास्त अभ्यास आणि मेहनत कर, तरच तुला गणितात प्रगती आहे. हे सगळं आठवायचं कारण म्हणजे निवडणुकीत हरलो की EVM आणि जिंकलो की पक्ष आणि स्वतःची मेहनत. आता त्यात पुन्हा भर पडली ती सुप्रीम कोर्टाच्या आत्ताच्या निकालाची. सुप्रीम कोर्टाने VVPAT याचा वापर केला जाण्यासंदर्भात काही टिप्पणी केलेली आहे आणि त्याच्यावरून इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन म्हणजे मतदान जिथं करायचं त्या यंत्राबद्दल शंका कुशंका घ्यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला सांगतो, हे सगळं कसं आहे माहिती आहे? इंदिरा गांधी जेव्हा वारंवार जिंकायच्या ना, त्या काळामध्ये एक अफवा पसरली होती. ती अफवा मला चांगली आठवते आहे आणि ती म्हणजे त्यावेळी असे शिक्के मारले जायचे आणि कोणीतरी सांगितलं की ही शाई रशियाहून आलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही विरोधी पक्षावर जरी शिक्का मारला तरी काही काळात तो पुसला जातो आणि तो गाय वासरू याच्यावर किंवा हातावर उमटला जातो आणि त्याच्यामुळे इंदिरा गांधी जिंकतात. इतकं हास्यास्पद होतं ते. त्यापेक्षा जास्त हास्यास्पद हे EVMवरचे आरोप आहेत. EVMमध्ये सुद्धा खूप सुधारणा झालेल्या आहेत. पूर्वी दाबायची बटणं खाली होती, आता ती वरती आहेत. त्यामुळे टॅम्परिंगची शक्यता तेव्हाही नव्हती, पण आता ती फुलप्रूफ करण्यात आलेली आहे. EVMच्या बाबतीत एक मागणी होती आहे आणि ती म्हणजे सगळी EVM एकत्र केली जावी आणि त्याची टोटल जाहीर केली जावी. एकही राजकीय पक्ष याच्या बाजूनं का उभा राहत नाही आहे? प्रत्येकाला मतदार बूथ गणिक EVMचा निकाल काय लागला हा हवा आहे, म्हणजे आपला मतदार नेमका कुठे हे त्याला कळायला हवं आहे. म्हणून त्याला EVM टोटलायझेशनमध्ये नको आहे तर सेपरेट हवं आहे. आहे की नाही गंमत? विरोधी पक्ष जेव्हा EVMवर आरडाओरडा करतात तेव्हा मला एक कळत नाही, जेव्हा ते स्वतः जिंकतात तेव्हा तेच EVM वापरलेलं आहे हे ते विसरतात.
एक लक्षात घ्या, EVM हे स्टँड अलोन आहे. त्याला कुठेही वायरनी कनेक्ट केलेलं नाही. कुठूनही जवळच्या टेलिफोन मोबाईलच्या टॉवरवरून संदेश पाठवून आत कुठलंही टॅम्पर केलं जात नाही. त्याला कुठलाही ड्राईव्ह नाही, त्यामुळे त्याला डेटा बाहेरून फीड करता येत नाही. It's a completely stand alone, completely proof technology. 2013 साली पहिल्यांदा आपल्याकडे EVM आल्या. त्या काळातल्या EVM आणि आत्ताच्या EVM याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. जे कोणी असं म्हणतात की 2014 नंतर EVMमुळे एक पक्ष जिंकतोय, त्यांच्या माहितीकरता म्हणून सांगतो, EVM Modi सरकारने आणलेली नाहीत. आता काही जण EVM hack केल्याचे सोशल मीडियावरचे व्हिडिओ व्हायरल करतात आणि सांगतात, हे बघा या माणसाने EVM hack केलं. त्यांनी एकदा ना या सगळ्याचं फॅक्ट चेक केलं पाहिजे. वरचा डबा हा EVMचा आहे, पण आतलं मशीन ते मात्र वेगळं आहे आणि ते हॅक करून दाखवलं, त्यात नवीन ते काय, कारण त्याचा मतदानासाठी वापरच होत नाही आहे. लक्षात घ्या, आत्ताच्या आधुनिक EVMमध्ये एक टॅम्पर प्रूफ सर्किट आहे. डबा उघडला की ते सर्किट ऑन होतं आणि एक प्रकारे EVM self destruct मोडला जातं. यामुळं it becomes a 100% tamper proof machine. प्रत्येक EVMच्या वापराआधी मतदान केंद्रावर आणि मतदान केंद्रासाठी म्हणून जेव्हा सगळी EVM एकत्र येतात तेव्हा राजकीय पक्षांना बोलावून एक मॉक पोल घेतला जातो. जर एखादं मशीन टॅम्पर केलेलं असेल तर ते त्या क्षणी उघड होतं. आजपर्यंत या मॉक पोलला किती राजकीय पक्षांचे किती कार्यकर्ते आणि नेते गेलेत ते मला दाखवून द्या बघू. तेव्हा तुम्ही जात नाही आणि नंतर हरल्यावर मात्र टॅम्पर केलं होतं ही बोंब मारता. कितपत योग्य आहे सांगा. ही एक EPROM technology आहे, that is erasable programmable memory. That's 100% proof. त्याला बाहेरून कोणत्याही प्रकारचा डेटा फीड करता येऊ शकत नाही. त्यात कोणत्याही प्रकारची चिप घालता येत नाही. त्यात एखादी चिप लावावी अशी ड्राईव्ह पण नाही. त्याला कुठलीही कनेक्टिव्हिटी नाही. त्यामुळं it's a stand alone 100% proof. याचा निर्वाळा सुप्रीम कोर्टाने अनेकदा दिला आहे आणि IITनी तसा निर्वाळा अनेकदा दिला आहे. निर्वाचन आयोगाने अनेकांना आव्हानं दिली, आपल्या कार्यालयात ती मशीन्स ठेवली आणि आमच्यासमोर टॅम्पर आणि हॅक करून दाखवा हे आव्हान दिलं. अनेक जण आले, पण काय सांगितलं त्यातल्या काही हुशार चाणाक्ष लोकांनी, आम्हाला एक घरी घेऊन जाऊ द्यात. घरी घेऊन ते काय करणार, तर वरचा डबा तसाच ठेवणार आणि आतलं मशीन वेगळं दाखवणार आणि ते टॅम्पर करून दाखवणार. एका गाजलेल्या केसमध्ये नेमकं हेच घडलं. तेव्हा त्यांना सांगावं लागलं की तुमच्या मतदान यंत्रात लोक मतदान टाकत नाहीत. जे मतदान यंत्र मतदानासाठी वापरलं जातं ते वेगळं आहे.
आणि ते 100% प्रूफ आहे. निर्वाचन आयोगाने अनेकदा चॅलेंज केलं आहे की याचा जो सॉफ्टवेअर आहे त्याचा प्रोग्रॅम आम्ही जाहीर करतो, तो लाईन बाय लाईन तुम्ही चेक करा. किती पक्षांनी हे कष्ट घेतलेत? जे आज याविषयी आवाज उठवत आहेत त्यांनी कुणीतरी इतक्या खोलात जाऊन याचं तांत्रिक परीक्षण केलंय का? लक्षात घ्या, मतदानासाठी इलेक्शन कमिशनचे 10 लाख कर्मचारी काम करतात. जर कोणाला ही व्यवस्था आपल्या बाजूनं झुकवायची असेल ना, तर 10 लाख लोकांना एका क्षणी आपल्या बाजूनं झुकवावं लागेल. <laughs> शक्य आहे का ते? निवडणुका हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि तो या देशात अतूट अशा श्रद्धेनं पार पाडतो आणि इथली विसंगती आणि इथली एकात्मता दोन्ही आम्हाला मोहित करते. निवडणुका हा महत्त्वाचा दस्तऐवज आहे, म्हणून त्याचं तटस्थ आकलन व्हायला हवं, अभ्यास व्हायला हवा. माझं हे भाग्य आहे की मला या सगळ्याचा अभ्यास गेली 30-35 वर्ष एक PhDचा स्टुडंट म्हणून आणि नंतर त्यातला एक काहीसा छोटासा तज्ज्ञ म्हणून करता आला, पॉलिटिकल मार्केटिंगच्या अँगलनं, ओपिनियन पोलच्या अँगलनं. म्हणून हे सगळं आपल्यासमोर प्रत्येक निवडणुकीच्या इतिहासाच्या रूपानं आणि त्याच्या विश्लेषणाच्या रूपानं मांडावं असं वाटलं. म्हणून स्वयंनिर्मित Unbiased with UN तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा.